नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो आहे. मी आहे तुमचा मित्र यल्लप्पा महादेव वाघमारे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास प्लीज लाईक करून शेअर करा. मित्रांनो, माझा चॅनल सबस्क्राईब करा, तसेच प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. रेशनकार्ड धारकासाठी गुड न्यूज, गणेश उत्सवात मिळणार आनंदाचा शिधा. आनंदाचा शिधा. तुम्हीही रेशनकार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी वर्षाच्या सुरुवातीला झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्रातील रेशनकार्ड धारक सर्व नागरिकांना आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय घेतला होता. आता गणेश उत्सवातही राज्य सरकारकडून आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकार गणेश उत्सवात पाचशे साठ कोटींचा आनंदाचा शिधा वाटणार आहे. याबाबत राज्य सरकारकडून जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्यानुसार तब्बल एक कोटी सत्तर लाखाहून अधिक शिधापत्रिका धारकांना याचा लाभ मिळणार आहे. आनंदाच्या शिध्यात मिळणार या गोष्टी. गणेश उत्सवातील आनंदाचा शिधा वाटप हा पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळात होणार आहे. या शिद्याच्या प्रत्येक संच रुपये शंभरप्रमाणे सवलतीच्या दरात वितरित केला जाणार आहे. यामध्ये प्रत्येकी एक किलो रवा, चणा डाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल देण्यात येणार आहे. Hello friends, thank you very much for watching my videos.